रवळनाथ संस्थेचं पाऊल काळाच्याही पुढे, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे गौरवोद्गार. रवळनाथ संस्था समूहास जिल्हाधिकाऱ्यांची सदिच्छा भेट. घरबांधणी करण्यासाठी सध्या केंद्र आणि राज्य शासन स्तरावर अनेक योजना सुरू झाल्यात, परंतु एकोणीसशे शहाण्णव मध्येच हा विचार घेऊन आजपर्यंत चार हजार घरांची उभारणी श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीनं केली आहे. त्यामुळे रवळनाथ संस्थेनं काळाच्याही पुढं पाऊल टाकलं असल्याचे गौरवोद्गार कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काढले. येथील श्री रवळनाथ cooperative housing finance society, Dnyandeep Prabodhini संचलित झेप अकॅडमी आदी संस्थांना त्यांनी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लजचे प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, आजरा तहसीलदार राजेश चव्हाण, श्री रवळनाथ संस्था समूहाचे संस्थापक एम एल चौगले यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री येडगे म्हणाले, रवळनाथ संस्थेनं आपल्या विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातूनही आपली ओळख निर्माण केली आहे. तसंच ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अभ्यासिका सुरू केली आहे. रवळनाथचे हे कार्य कौतुकास्पद आहे. प्रारंभी श्री येडगे यांनी रवळनाथ संस्थेसह ज्ञानदीप प्रबोधिनी संचलित झेप अकॅडमी आणि अभ्यासिकेला भेट देऊन माहिती घेतली. याप्रसंगी श्री येडगे यांचा स्वागतपर सत्कार एम एल चौगले यांच्या हस्ते करण्यात आला. श्री काळबांडे, श्री शेळके आणि श्री चव्हाण यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी रवळनाथचे उपाध्यक्ष प्राध्यापक व्ही के मायदेव, प्राध्यापक विजय आरबोळे, महेश मजती, प्राध्यापक डॉक्टर मनोहर पुजारी, मीना रिंगणे, रेखा पोतदार, ज्ञानदीपचे सचिव संदीप कागवाडे, झेप अकॅडमीच्या अधीक्षक गौरी बेळगुंदी, सीईओ डी के मायदेव यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.